नमस्कार. आत्ता दोन दिवसाच्या अगोदर आपण एक महावितरणतर्फे जे लाईनमेन पदासाठी जे पाच हजार तीनशे काही जागांची भरती होती त्यासाठी एक व्हिडिओ टाकला होता, सिलेबस बदलवला म्हणून ऐन परीक्षेच्या तोंडावर. आता आपल्या व्हिडिओची दखल लगेच शासनानं घेतली. अनेक ठिकाणी पोट्टे बी जागे झाले मग व्हिडिओ टाकल्यावर, आणि शासनानं सिलेबस पुन्हा पूर्ववत केला. पण पहिले जो दीडशे क्वेश्चन होते तर आता पंच्याहत्तर क्वेश्चन केले, एकशे वीस क्वेश्चन होते आता पंच्याहत्तर क्वेश्चन केले, ठीक आहे. आणि एकशे वीस क्वेश्चनले एकशे वीस मिनिट वेळ होता, आता पंच्याहत्तर क्वेश्चनले पंच्याहत्तर मिनिट वेळ केला, वेळ बरोबर केला आणि टेक्निकलचा सिलेबससुद्धा त्याचं मार्किंग वाढवलं. आता नवीन जो सिलेबस आला तर पंचवीस प्रश्न टेक्निकलसाठी आले आणि पंचावन्न मार्क आले. त्याच्यानंतर रिझनिंगसाठी वीस क्वेश्चन दहा मार्क, त्याच्यानंतर मॅथ ॲप्टिट्यूड अँड लॉजिकल रिझनिंगसाठी पंधरा क्वेश्चन साडेसात मार्क आणि मराठीसाठी पंधरा क्वेश्चन साडेसात मार्क. म्हणजे हे जे नॉन टेक्निकल पोर्शन आहे याच्यावर अर्धा अर्धा मार्क आणि टेक्निकलच्या क्वेश्चनवर सव्वा दोन मार्क. तर असा जवळपास यानं सिलेबस बदलवला. मी शासनाचे आभार मानतो की त्यानं लगेच या व्हिडिओची आपल्या दखल घेतली आणि या पोरायले, गोरगरीब पोरायले जे रात्रंदिवस अभ्यास करत होते लाईनमॅन पदाच्या भरतीसाठी, का आज याड येईन उद्या याड येईन, दोन हजार तेवीसची याड होती ती आता परीक्षा होऊन राहिली आणि ऐन वेळेवर सिलेबस बदलवल्यामुळे सगळी त्यांची धांदल उडाली होती का करायचं का. तर शासनाचे मी मनापासून महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानतो का त्यांनी दखल घेतली, ऊर्जा मंत्रालय त्याच्याकडे आहे, त्यांनी लगेच त्याच्यावर ॲक्शन घेऊन सिलेबस जशास तसे करण्याचे आदेश दिले आणि तो सिलेबस लगेच दोन दिवसात बदलला, ठीक आहे. आणि म्हणून ठीक आहे, या पोरांना जे पोरं याचा अभ्यास करत होते त्यांना न्याय मिळाला, त्याच्याबद्दल मी सर्व महाराष्ट्रातल्या लाईनमॅन पदासाठी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांतर्फे त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.